शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कापूस पिकामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचं आहे तर या महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे, ज्यामुळे तुमचं उत्पादन वाढीसाठी तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Palvi Agrico आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कापूस पिकामध्ये अशा कोणत्या टेक्निक आहेत ज्या आपण वापरून आपलं कापूस उत्पादन वाढवू शकतो. कापूस उत्पादन वाढवण्यासाठी व्यवस्थित वातावरण पाहिजे, चांगला पाऊस पाहिजे आणि वेळेवर खत व्यवस्थापन पाहिजे आणि फवारण्या पाहिजे. आता सध्याच्या कालावधीमध्ये आपण पाहतोय की पाऊस वेळेवर येत नाहीये, पाऊस मागे पुढे होतोय, काही ठिकाणी तर अजूनही पाऊस नाहीये. मग अशा परिस्थितीमध्ये कापूस उत्पादनावर फटका बसणार हे नक्की. मग असे काय काम आपल्याला कापूस पिकामध्ये करायचंय की जेणेकरून आपल्याला कापूस उत्पादनावर त्याचा फटका पडणार नाही किंवा उत्पादनावर त्याचा फारसा फरक पडणार नाही. तर चला जाणून घेऊयात काही महत्त्वाच्या टिप्स ज्या आपल्याला कापूस उत्पादन वाढीसाठी वापरायच्या आहेत. तर मित्रांनो, आपला इथं कापूस आता सध्या दीड महिने ते दोन महिन्याच्या कालावधीमध्ये जवळजवळ सगळ्याच शेतकरी मित्रांचा आहे. तर काय नियोजन आपल्याला करायचंय, तर सगळ्यात पहिलं तुम्ही पहिलं खत व्यवस्थापन वेळेवर दिलंय का? दिलं असेल तर अतिशय चांगली गोष्ट आहे. आता या ठिकाणी पुढचं नियोजन मी जे तुम्हाला सांगणार आहे तर ते तुम्हाला अतिशय फायदेशीर ठरणार आहे. सगळ्यात पहिलं नियोजन, दुसरं खत व्यवस्थापन तुम्ही केलंय का? नसेल केलं आणि तुमचे तुमचं कापूस पीक साधारण साठ दिवसाच्या आसपास असेल तर लगेच तुम्हाला आठ ते दहा दिवसामध्ये दुसरं खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. म्हणजे साधारण साठ ते सत्तर दिवसामध्ये तुम्ही दुसरं खत व्यवस्थापन नक्की करा. त्यासोबतच तुमच्या कापूस पिकामध्ये जर पाऊस नसेल, म्हणजे तुमच्या भागामध्ये पाऊस नसेल तर खत व्यवस्थापन केल्यानंतर लगेच आपल्याला पाणी द्यायचं आहे. पाणी देताना लक्षात ठेवा, जर पाऊस नसेल तर तिसाव्या दिवशी, साठाव्या दिवशी आणि नव्वदाव्या दिवशी पाणी देणं अतिशय गरजेचं आहे. का? तर या पिकाला पाण्याची उपलब्धता पाहिजे. खास करून आपण ज्यावेळी खत व्यवस्थापन करतो आणि बोंडाची फुगवण होते अशा परिस्थितीमध्ये आपल्याला पाण्याची अतिशय जास्त प्रमाणामध्ये गरज असते. जर पाण्याची गरज भागली गेली नाही तर कापूस पिकाची वाढ थांबते. पातेगळ तुम्हाला इथं पाहायला मिळते. पातेगळ अतिशय जास्त प्रमाणामध्ये होते, कारण वाढती हीट आणि पाणी नसेल तर या पिकाला चालत नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला पाणी देणं अतिशय गरजेचं आहे. त्यासोबतच फवारणी वेळेवर करताय का आणि कीटकनाशक व्यवस्थित घेताय का याचीही काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. ज्यावेळी आपलं कापूस पीक हे पाते अवस्थेमध्ये असतं, ज्यावेळेस जास्त पाते किंवा जास्त फुल संख्या आपल्या कपाशीवर असेल तर अशा वेळेस प्रोफेक्स सुपर किंवा हमला या कीटकनाशकांचा वापर टाळा. प्रोफेक्स सुपर एक साधारणतः फुल ज्यावेळेस ज्यावेळेस कमी असेल त्यावेळेस तुम्ही त्याचा वापर करा किंवा ज्यावेळेस बोंड तुमची तयार होत असतील तर त्यावेळेस करा. ज्यावेळेस आपल्या कपाशीला खास करून साठ दिवसाच्या आसपास जर पात्यांची म्हणजे फुलांची संख्या जर जास्त असेल, पाते फुल जर जास्त असतील तर अशा वेळेस आपल्याला हमलाऐवजी किंवा प्रोफेक्स सुपरऐवजी इतर कीटकनाशक वापरायचे, ज्यामुळे फुलांची गळ होणार नाही. त्यासोबतच पुढचं नियोजन म्हणजे जर स्प्रे व्यवस्थित झाले तर जी कीड आपल्या कपाशीला लागते, म्हणजे ज्याच्यामध्ये पांढरी माशी असेल, मावा असेल, तुडतुडे असतील, तर यांचं नियंत्रण करणं अतिशय महत्त्वाचं आहे. यांचं जर नियंत्रण वेळेवर झालं नाही तर रसशोषक किडींचा प्रादुर्भाव जर जास्त प्रमाणामध्ये वाढला तर पीक कापूस पिकांच्या पानामधील जे न्यूट्रिशन आहे हे संपलं जातं आणि न्यूट्रिशन डेफिशियन्सी आपल्याला तिथं जाणवायला लागते. परिणामी कापूस उत्पादनावर त्याचा थेट फटका बसतो. त्याच्यासाठी आपल्याला योग्य कीटकनाशक घेणं गरजेचं आहे. साधारण पहिली अमावस्या, दुसरी अमावस्या, तिसरी अमावस्या हा जो स्प्रेचा टायमिंग आहे हा चुकता कामा नये. जर चुकत असेल तर चुकलेल्या टायमिंगवर आपल्याला कोणते कीटकनाशक किंवा काय फवारणी करायची आहे याची व्यवस्थित काळजी घेऊन त्याची फवारणी करणं हा त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरं खत व्यवस्थापन करताना आपल्याला मॅग्नेशियम आणि सल्फर या दोन घटकांचा वापर करणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे खत व्यवस्थापन करताना आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट आणि सल्फर, मॅग्नेशियम सल्फेटचा कालावधी आहे साधारण एक महिन्यापर्यंत आपण त्याचा उपभोग घेऊ शकतो, परंतु पुढचे जे दीड महिना दोन महिना असेल ज्याच्यामध्ये आपल्याला बोंडाची फुगवण करायची आहे आणि शेवटपर्यंत बोंड मोठी करायची आहेत, तर याच्यासाठी आपल्याला सल्फर अतिशय महत्त्वाचा घटक ठरणार आहे. त्यामुळे आपल्याला साधारण प्रति एकर दहा किलो सल्फर हे आपल्याला दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये वापरायचं आहे. जर तुम्ही तिसरं खत व्यवस्थापन करत असाल तर त्याच्यामध्ये तिसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये पोटॅश आणि सल्फर यांचा वापर तुम्ही देखील करू शकता. हे ठराविक असे मुद्दे आहेत की जे आपल्याला कापूस व्यवस्थापन करताना करणं गरजेचं आहे. जर हे व्यवस्थापन आपण जर केलं तर आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन त्या ठिकाणी होऊ शकतं. तर मित्रांनो, अशाच कापूस उत्पादन वाढीसाठी आपल्या Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच तुमचेही काही प्रयोग असतील तर तुमचा प्रतिक्रिया आमच्या कमेंट सेक्शनमध्ये द्यायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.